नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये 2049 जागांसाठी मेगा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये शिपाई अर्थात MTS किंवा अटेंडंट परिचर कॅटेगरीमधील पदांसाठी तुम्ही फक्त 10वी उत्तीर्ण अप्लाय करू शकता. सहाय्यक कॅटेगरीमधील पदांसाठी 12वी उत्तीर्ण अर्ज करता येईल आणि जर लिपिक अधिकारी या टेक्निकल किंवा इतर पदांसाठी अर्ज करणार असाल तर ग्रॅज्युएशन असाल किंवा कोणतीही पदवी असेल तरी तुम्ही या ठिकाणी एलिजिबल अर्ज करण्यासाठी. नोकरी परीक्षा ठिकाण हे तुमचं महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. ह्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी मात्र 100 रुपये फी ओपन OBCला आहे, इतर कॅटेगरीला किंवा फिमेल कॅन्डिडेटला फी घेतलेली नाही आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण या भरतीबाबतचाच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर MahaJobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे SSC मार्फत, अर्थात या SSC मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरातीचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघत आहोत, ज्यामध्ये टोटल जागा तुम्ही बघू शकता भरपूर आहेत. कमीत कमी 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. परीक्षा ठिकाण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दिलेलं आहे, ज्याबाबतची लिस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. नोकरी ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये तुमचं राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा स्पेसिफिक जागा याच्या भरल्या जाणार आहेत, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगेन. अर्जदार मेल फिमेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार सर्व पदांसाठी मिळत आहे, कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे. आणि अर्ज फी मात्र 100 रुपये ओपन OBCला, इतर कॅटेगरीला किंवा फिमेल कॅन्डिडेटला फी घेतलेली नाही आहे. जाहिरात सांगितल्याप्रमाणे स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या विविध डिपार्टमेंटसाठी ही रिक्रुटमेंट त्यांच्यामार्फत आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये टोटल 2049 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. आता सर्व पदांची माहिती घेणे आपल्याला या ठिकाणी पॉसिबल नाही आहे मित्रांनो, कारण 489 वेगवेगळे सिरियल नंबर्सनुसार जागांचं विश्लेषण त्यांनी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला काही महत्त्वाच्या पदांचीच माहिती सांगेन, अर्थात नोटिफिकेशनमध्ये तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मात्र या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला क्लिअर होईल, तुम्ही बघू शकता 2049 जागा टोटल या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी तुम्हाला प्रयत्न करता येणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो 10वी उत्तीर्णवर असेल, 12वी उत्तीर्ण असेल किंवा ग्रॅज्युएशन किंवा टेक्निकल ग्रॅज्युएशनवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. कॉमनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. काही महत्त्वाच्या ज्या महाराष्ट्रामध्ये जागा आहेत त्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगेन. अर्थात तुम्ही अप्लाय करताना कॉमनमध्ये करू शकता. सिलेक्शन नंतर तुम्ही महाराष्ट्र हे जॉब लोकेशन तुमचं सिलेक्ट करू शकाल. त्यामुळे तुम्ही बघू शकता पुणे या ठिकाणी विविध जागांसाठी मित्रांनो सुद्धा तुम्हाला नोकरीची संधी मिळत आहे. पुण्यामधील काही जागा मी तुम्हाला दाखवत आहे, ज्यामध्ये क्राफ्ट्समन असेल किंवा या ठिकाणी विविध पदे इतर सुद्धा भरली जाणार आहेत, याबाबतची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. फिटर, मेसन, इलेक्ट्रिशियनच्या क्राफ्ट्समनच्या पदे भरली जात आहेत. त्यानंतर दुसरी जी पद आहेत, अर्थात दुसऱ्या जागा ज्या आहेत त्या मुंबईमध्ये तुम्हाला सुद्धा पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये अटेंडंटचं पद असेल, ज्यासाठी तुम्ही मॅट्रिक्युलेशनवर अप्लाय करू शकता. किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता डेंटल टेक्निशियन, मेडिकल अटेंडंट यासारखी सुद्धा पदे आहेत, ज्यासाठी तुम्हाला मॅट्रिक्युलेशन अर्थात 10वी उत्तीर्ण अर्ज करता येणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही 10 पासवर जागांसाठी अप्लाय करून तुमचं सिलेक्शन चांगल्या मार्काने झाल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये जॉब लोकेशन करू शकता. नागपूर या ठिकाणी सुद्धा जागा आहे, त्याचीही माहिती मी या ठिकाणी तुम्हाला कव्हर करत आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता ग्रॅज्युएशन लेवलवर किंवा 12वी उत्तीर्णवर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आणि या ठिकाणी अर्ज करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो ग्रॅज्युएशन किंवा त्याच्या व्यतिरिक्त जे ग्रॅज्युएशन टेक्निकल ग्रॅज्युएशन असेल तर त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. त्यामुळे महत्त्वाच्या काही गोष्टी या ठिकाणी टोटल जागा 2049 आहेत. तुमचं जॉब लोकेशन हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. टोटल 10वी उत्तीर्णवर, 12वी उत्तीर्ण आणि ग्रॅज्युएशनवर तुम्हाला सेपरेटली अप्लाय त्या ठिकाणी करून या नोकरीच्या संधी अवेलेबल करता येतील. पुढे आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन सांगितल्याप्रमाणे मित्रांनो 10वी पासवर तुम्ही अप्लाय करू शकता. 12वी उत्तीर्ण तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पदवीधर असाल किंवा कोणतीही पदवी असेल तुमच्याकडे तरी तुम्हाला अर्ज करता येईल. पदवीधर टेक्निकल पदांसाठी तुम्हाला स्पेसिफिक क्वालिफिकेशन पाहिजे, जे तुम्ही त्या ठिकाणी अधिक माहिती नोटिफिकेशनमध्ये किंवा SSCच्या ऑफिशियल वेबसाईटवर घेऊ शकता. यासाठी एज लिमिट बघा, एज कॅल्क्युलेट करायचा 1 जानेवारी 2024 रोजी. त्यानुसार खुल्या गटाला 18 ते 25 वर्ष असेल, 27 वर्ष असेल, 30 वर्ष असेल, 35, 37 आणि 42 वर्षापर्यंत एज लिमिट जे आहे ते खुल्या गटासाठी आहे. त्यामुळे नक्कीच अनेक पदांसाठी त्या ठिकाणी मित्रांनो डिफरंट क्वालिफिकेशन त्यांनी मागितलं आहे, त्यानुसार तुमचं एज या ठिकाणी लागू होणार आहे. SC STला 5 वर्ष सूट आहे, OBCला सुद्धा 3 वर्ष सूट तुम्हाला सर्व पदांसाठी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. स्कीम ऑफ एक्झामिनेशन तुम्ही बघू शकता या ठिकाणी मित्रांनो तुमचं सिलेक्शन जे असणार आहे ते कॉम्प्युटर बेस असणार आहे. सिलेक्शन कॉम्प्युटर बेस एक्झामद्वारे, ज्यामध्ये तुम्हाला मॅट्रिक्युलेशन, हायर सेकंडरी आणि ग्रॅज्युएशन लेवलनुसार क्वेश्चन त्या त्या पदांसाठी विचारले जातील. General intelligence, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश लँग्वेज बाबतचे क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील, ज्यामध्ये डिडक्शन बघू शकता तुम्ही 0.50 मार्क्स या ठिकाणी डिडक्ट केले जातील रॉंग आन्सरसाठी. सिलेबस हा अवेलेबल आहे नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी सेंटर ऑफ एक्झामिनेशन्स महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर तुम्ही बघू शकता औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे या ठिकाणी एक्झाम सेंटर्स यांनी ठेवलेले आहेत. ही एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही या ठिकाणी एक्झाम देऊ शकता. अर्थात नोकरी ठिकाण सुद्धा यापैकीच तुमचं राहणार आहे. त्यानंतर बघा ॲप्लिकेशन फी यासाठी मात्र 100 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे ओपन OBCच्या मेल कॅन्डिडेटला. ओपन OBCच्या फिमेल कॅन्डिडेट असाल किंवा कोणत्याही कॅटेगरीमधल्या फिमेल कॅन्डिडेट असाल आणि त्यानंतर SC ST किंवा अपंग असाल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल, मेल फिमेल दोन्ही, तरी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज करू शकता. मात्र फक्त ओपन OBCच्या मेल कॅन्डिडेटला 100 रुपये फॉर्म फी भरावी लागेल. ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही लास्ट डेट जे असणार आहे 19 तारखेपर्यंत अप्लाय करू शकता, 18 तारखेपर्यंत अप्लाय करू शकता आणि फी तुम्ही 19 तारखेपर्यंत भरू शकता. या ठिकाणी महत्त्वाच्या काही डेट्स तुम्ही बघू शकता मित्रांनो. 26 तारखेपासून सुरुवात होत आहे ॲप्लिकेशनसाठी. 18 मार्च 2024 पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. ssc.gov.in या नवीन जी ऑफिशियल वेबसाईट त्यांनी लॉन्च केलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येईल. त्यानुसार ह्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, किंबहुना eMahaJobs ॲपवर सुद्धा या भरतीचा अपडेट अवेलेबल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. थोडक्यात मित्रांनो मी माहिती सांगितली आहे. काही क्वेश्चन असेल तुम्ही नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. MahaJobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.